कुंभ राशी ऐन दिवाळीत होणार चार चमत्कार ज्याचा तुम्ही कधीही विचार केला नसेल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ एक साधा संदेश नाही, हा एक दैवी संकेत आहे जो तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतो. होय मित्रांनो, लक्ष्मीपूजनाचा दिवस तुमच्यासाठी केवळ एक सण नाही तर एक नवीन सुरुवातीचा क्षण आहे. विश्वाने तुमच्यासाठी काहीतरी खास ठरवलं आहे आणि त्या आशीर्वादाचं नाव आहे धन. आज हा व्हिडिओ एक साधा संदेश नाही, हा एक दैवी संकेत आहे जो तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतो. होय, लक्ष्मीपूजनाचा दिवस तुमच्यासाठी केवळ एक सण नाही तर एक नवीन सुरुवातीचा क्षण आहे. विश्वाने तुमच्यासाठी काहीतरी खास ठरवलं आहे आणि त्या आशीर्वादाचं नाव आहे धनवर्षाव. म्हणूनच या व्हिडिओला एक लाईक होऊन जाऊ द्या. मित्रांनो, परिचय संघर्षानंतरचा. कुंभराशींच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात गेल्या काही महिन्यापासून जे काही विरोधात गेलेली जिवलग लोकांनी जो काही दुरावा घेतला आहे, कधी विश्वास तुटला आणि मनात प्रश्न उभे राहिले, देवा माझ्यासाठी चांगला काळ कधी येणार? पण आता उत्तर येत आहे या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. देव म्हणत आहे, मी तुला विसरलो नाही, फक्त योग्य वेळीची मी वाट पाहत होतो आणि आता ती वेळ आली आहे. विश्व तुमच्यावर खूप वर्षाव करणार आहे. ती कृपा, धन, आनंद, नातेसंबंध आणि मनशांतीच्या रूपाने. पहिलं बदल हरवलेली अशा पुन्हा जिवंत आशा पुन्हा जिवंत होईल. गेल्या काळात अनेकांना असं वाटत असेल की कितीही प्रयत्न केले तरी काही जमत नाही. कधी परिस्थिती हातातून निसटते तर कधी लोक आपल्यावरच दोष ठेवतात. पण लक्षात ठेवा, जेव्हा अंधार जास्त घडत होतो तेव्हा सूर्य उगवण्याची वेळ जवळ आलेली आहे. ही दिवाळी म्हणजे आणि लक्ष्मीपूजनाचा दिवस तुमच्यासाठी त्या पहाटेचा संकेत आहे. तुमच्या मनात पुन्हा आत्मविश्वास जागा होईल. होय मित्रांनो, तुम्हाला जाणवेल की मी जे गमावलं ते आता परत मिळणार आहे. या क्षणीचं माझं नशीब आता बद बदलणार आहे. दुसरा बदल, नात्यातील तुटलेपण दूर होईल. कधी कधी पैशांपेक्षा मौल्यवान असतात नाती आणि विश्वास. कुंभ राशींच्या लोकांनी अनेकदा नात्यातील ताण, गैरसमज आणि एकटेपणा अनुभवला आहे. पण लक्ष्मीपूजनाचा दिवस फक्त संपत्तीचा नव्हे तर मनातील जखमा भरून काढण्याचे वचन देतो. या काळात तुमच्या आयुष्यात पुन्हा एकदा काही जुन्या व्यक्तींची आठवण येईल. ज्यांच्याशी संवाद तुटला होता त्या नात्यांमध्ये पुन्हा गोडवा परत येईल. देव स्वतः म्हणतो, ज्यांना तू गमावलं असं वाटेल ते आता परत येणार आहेत.
म्हणूनच मित्रांनो, जर तुमच्या मनात कोणाबद्दल प्रेम, आदर किंवा माफी दडलेली असेल तर या दिवाळीत ती व्यक्त करा आणि मी तयार आहे प्रेम परत मिळवायला असे म्हणा. तिसरा बदल, मनातील भार हलका होईल. कधीकधी सर्वात मोठे ओझे पैशांचं नसतं तर मनाचं असतं. कुंभ राशींचे लोक स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठी झटतात, पण जेव्हा प्रतिसाद मिळून मिळत नाही तेव्हा मनात खोल दुःख निर्माण होतं. ला या लक्ष्मीपूजनाच्या रात्री जेव्हा तुम्ही दिवे लावा तेव्हा लक्षात ठेवा, प्रत्येक दिवा म्हणजे तुमच्या मनातला एक नवीन आशेचा किरण. तुमचं मन आता हलकं होईल, गोंधळाच्या जागी स्पष्टता येईल आणि मी कोण आहे आणि मला काय हवं आहे याचं उत्तर तुम्हाला स्वतः मिळेल. चौथा बदल, नशिबाचा दरवाजा उघडेल. विश्वात काही गोष्टी आपल्या नियंत्रणात नसतात, पण श्रद्धा, संयम आणि सकारात्मक विचार मात्र आपल्या हातात असतात. या दिवाळीत तुमची इच्छा, श्रद्धा तुमचं मन जागं करणार आहे. कधी तुम्ही अशा टप्प्यावर पोहोचला आहात का जिथे सर्व काही संपल्यासारखं वाटतं, पण नंतर एखादी अनपेक्षित घटना घडली ज्याने पुन्हा सगळं बदलून टाकलं? होय, तसेच काहीच आता होणार आहे. ही दिवाळी म्हणजे केवळ आनंदाचा सण नाही तर दैवी हस्तक्षेपाचा काळ आहे. देव तुमच्यासाठी तुमच्यासाठी स्वतः दार उघडत आहे, फक्त तुम्ही विश्वास ठेवा. जीवनाचा नवा सूर्योदय. कुंभ राशींच्या लोकांना तुम्ही अनेक वेळा पडलात पण कधी हार मानले नाही. तुमचं हेच सामर्थ्य या दिवाळीत फुलणार आहे. ही दिवाळी फक्त घर उजळवणार नाही तर तुमचं मन विचाराने नशीबही उजळवणार आहे. देव म्हणतो, मी तुझ्या डोळ्यातील प्रत्येक अश्रू पाहिला आहे. आता त्या सर्वांना हसू बनवण्याची वेळ आली आहे. म्हणूनच मित्रांनो, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुंभराशीवर धनवर्षाव होणार आहे आणि त्या धनात फक्त पैसा नाही तर प्रेम, शांतता आणि देवाचा आशीर्वादही आहे. कुंभराशी म्हणजे विचार, संवेदन आणि आत्मिक शक्तीचा प्रतीक. तुमचं जीवन म्हणजे संघर्षातून तयार झालेलं सोनं. आता देव त्या सोन्याला चमकू देणार आहे. म्हणूनच लक्षात ठेवा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कुंभराशीवर येणारा धनवर्षाव कोण थांबवू शकत नाही, कारण हे देवाचे आदेश ठरवलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला वरील व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.